नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Live आणि रोखठोक सातारा या सत्रात आपलं स्वागत. आजचा विषय आहे नितीनकाका पाटील यांना मिळालेली राज्यसभा हे महायुतीनं दिलेलं निष्ठेचं फळ आहे की गद्दारीचं गिफ्ट आहे, यावर आपण असं चर्चा करणार आहोत. खरं तर टायटल बघून सर्वांच्या भुवया उंचवल्या असतील की गद्दारीचं गिफ्ट कसं. मी आज विश्लेषण करून तुम्हाला सांगणार आहे की निष्ठेचं फळ आहे की गद्दारीचं गिफ्ट आहे. खरं तर सुरुवात करूया वाई विधानसभा मतदारसंघातूनच ह्या सर्व गोष्टीची सुरुवात होते. सुरुवातीलाच स्पष्ट सांगतो की हे विश्लेषण आम्ही निरपेक्षपणे आणि पूर्ण पुराव्यासहित आणि आकडेवारीसहित मी तुम्हाला मांडतो आहे. यामुळं कदाचित काही कार्यकर्त्यांना वाटेल की हे कसं काय हे विश्लेषण हे. तर नितीनकाका पाटील हे राज्यसभेचे खासदार झाले आणि परवा हे नुकतेच कराड येथे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळी आले. खरं तर आम्ही सर्व पत्रकार या ठिकाणी होतो आणि एक क्षण असा एक पत्रकार म्हणून आम्हाला जाणवला की सर्वच पत्रकारांना आम्हाला की हे कसं काय, म्हणजे काय गणित केलं महायुतीनं आणि नितीनकाका यांना राज्यसभा दिली. खरं तर सातारा जिल्ह्याला राज्यसभा मिळाली याचा आनंद नक्की सर्वांना आहे, जसा जनतेला आहे तसा आम्हालासुद्धा आहे. मात्र विश्लेषण करणं, खरं बोलणं, जनतेपर्यंत खरं पोचवणं हे आमचं काम आहे. यासाठी हा विश्लेषणाचा भाग. नितीनकाका यांना राज्यसभा दिली. खरं तर सुरुवातीच्या काळामध्ये ज्या दिवशी शरद पवार आणि अजित पवार यांचे वेगवेगळे रस्ते झाले, त्यानंतर 2 दिवसामध्ये शरद पवार हे कराडला यायला निघाले स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळी आणि त्याचवेळी गाडीमध्ये बसले होते आमदार मकरंद पाटील. म्हणजेच महाराष्ट्रात संपूर्ण ब्रेकिंग न्यूज सुरू झाली आहे की आमदार मकरंद पाटील हे शरद पवार यांच्यासोबत आहेत आणि मकरंद पाटील प्रीतीसंगमावर आले देखील. मात्र नंतरच्या काही 8-10 दिवसामध्ये अनेक चक्र फिरली आणि मकरंद पाटील हे पुन्हा अजित पवार यांच्या गोटात जाऊन बसले. हा झाला सुरुवातीचा काळ. यानंतर जर इतिहास तर सर्वांना माहिती आहे, वाई विधानसभा मतदारसंघात लक्ष्मण तात्या पाटील यांनी खंबीरपणे शरद पवार यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय सुरुवातीपासून घेतला होता. म्हणजे 99 साली ज्यावेळी शरद पवार हे काँग्रेसपासून अलिप्त झाले त्यावेळी पहिला बरोबर असलेला नारा दिला सातारा जिल्ह्यामध्ये तो लक्ष्मण तात्या पाटील यांनी. म्हणजेच शरद पवार यांचे आयुष्यभर खंदे समर्थक असलेले लक्ष्मण तात्या पाटील यानंतरच्या काळामध्ये म्हणजे आत्ता सर्वांनी त्यांच्या मुलांनी, दोन्ही मुलांनी शरद पवार यांची साथ सोडून अजित पवारांच्या बरोबर गेले. आणि आता मुद्द्यावर येऊया आपण. खरं तर अनेक इतिहास जर सांगितलं तर एक तास पुरणार नाही असा इतका इतिहास आहे वाईचा. मात्र नितीन काका आणि आमदार मकरंद पाटील हे यांनी अजित पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. खरं तर आमदार मकरंद पाटील यांना मंत्री करण्यासंदर्भाचा शब्दसुद्धा अजित पवार यांनी दिला होता असंच ऐकण्यात आहे किंवा कार्यकर्ते सांगतायत. खरं काय खोटं काय माहीत नाही. खरं तर लोकसभा तोंडावर होती, स्वतः नितीन काका पाटील इच्छुकमध्ये होते की त्यांना असं वाटत होतं की महायुतीमधून उमेदवारी मिळेल आणि तसे ते दावेदारसुद्धा होते महायुतीचे, त्यात दुमत नाही. कारण माजी खासदार स्वर्गीय लक्ष्मण तात्या पाटील यांचा गट हा फक्त वाई विधानसभा मतदारसंघापुरता नाही तर वाई, सातारा, कोरेगाव या विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आणि कराड उत्तरमध्ये सुद्धा या मतदारसंघामध्ये सुद्धा बऱ्यापैकी, म्हणजे वाई विधानसभा मतदारसंघामध्ये आहेच प्राबल्य, मात्र बाकीच्या मतदारसंघामध्ये सुद्धा चांगलं प्राबल्य आहे आणि साधारणतः 90,000 ते 1 लाखापर्यंतचा मताचा गट्टा हा नितीन काका पाटील यांच्याकडे आहे असे त्यावेळी त्यांनी दावा केला होता. म्हणजेच लोकसभेचे उमेदवार होते. मात्र घडामोडीमध्ये उदयनराजे भोसले यांना महायुतीची उमेदवारी दिली आणि त्यानंतरच्या काळात काय घडलं ते मी तुम्हाला आकडेवारीसहित सांगणार आहे. वाई विधानसभा लोकसभा मतदारसंघ, सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये वाई विधानसभा मतदारसंघामध्ये काय झालं ते मी तुम्हाला आकडेवारी सांगतो आहे. एकूण शशिकांत शिंदे जे महाविकास आघाडीचे उमेदवार होते तुतारीचे, त्यांना 97,428 मतं मिळाले आणि महायुतीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना 90,685 मतं मिळाले. म्हणजेच या ठिकाणी आमदार शशिकांत शिंदे महाविकास आघाडीचे तुतारीचे उमेदवार 6,743 मतांनी तुतारी आघाडीवर आहे वाई विधानसभा मतदारसंघामध्ये. त्या पुढचा भाग सांगतो, म्हणजेच 6,743 मतांनी महाविकास आघाडीने इथं लीड घेतलेला आहे. त्यावेळी महायुतीमध्ये कोण कोण होतं तुम्हाला सांगतो. आमदार मकरंद पाटील, आत्ताचे खासदार आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष नितीन काका पाटील, त्यानंतर माजी आमदार मदन भोसले हे सुद्धा महायुतीमध्ये होते म्हणजे आहेतच अजून, पुरुषोत्तम जाधव शिवसेना जिल्हा प्रमुख, म्हणजेच सर्वच्या सर्व जवळजवळ कागदावर असणारा 70% गट वाई विधानसभा मतदारसंघातला हा महायुतीबरोबर होता. अशा परिस्थितीमध्ये 6,743 मतांनी महायुती वाई विधानसभा मतदारसंघामध्ये वजाबाकीत आहे, म्हणजे मायनस आहे. याचा अर्थ जर मतदारसंघामध्ये मायनस होणं ठीक आहे. ह्याच्याबरोबर मी एक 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 जोडतो. ज्यावेळी अजित पवार यांची सातारामध्ये सभा झाली वाईमध्ये लोकसभेच्या अनुषंगानं, आणि त्याचवेळी अजित पवार की जे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत आणि ज्या नेत्यांचा शब्द आमदार मकरंद पाटील आणि नितीनकाका पाटील मानतात, या नेत्यानं शब्द दिला की तुम्ही महायुतीला मोठं मताधिक्य द्या वाई विधानसभा मतदारसंघामधून, म्हणजेच श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या पाठीशी उभं राहावा आणि मी तुम्हाला राज्यसभा देतो, असा शब्द दिला वाईच्या सभेमध्ये अजित पवार यांनी आणि तो त्यांनी खराही करून दाखवला. दुमत नाही त्याबद्दल, अजित पवारांच्या शब्दाबद्दल का दुमत नाही, इथं तो विश्लेषणाचा भागच नाही. मात्र असं असतानासुद्धा, राज्यसभा देतो असतानासुद्धा, हातात 12 दिवस असतानासुद्धा मात्र वाई विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार मकरंद पाटील आणि विद्यमान खासदार राज्यसभेचे नितीनकाका पाटील यांनी मात्र या ठिकाणी स्वतःचा गट असताना, स्वतःचं प्राबल्य असतानासुद्धा महायुतीला या ठिकाणी मतदान देऊ शकले नाहीत, अशी आकडेवारी सांगते. या आकडेवारीनुसार संपूर्ण जर बघितलं तर या वाई विधानसभा मतदारसंघामध्ये 6743 मतांनी महायुती म्हणजेच उदयनराजे भोसले हे मायनस आहेत. तुम्ही प्रत्येक आकडेवारी जर गाववार जर पाहिली तर पाचगणी महाबळेश्वरमध्ये उदयनराजे भोसले यांना चांगलं यश मिळालं दिसतं आहे. मात्र वाई विधानसभा मतदारसंघामध्ये आणि वाई तालुका आणि खंडाळा तालुका या तालुक्यामध्ये उदयनराजे मायनस आहेत. दुसरा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही म्हणाल दोन तालुक्याचा मतदारसंघ, महाबळेश्वरचे ही वेगळी राहते, पाचगणी आहे, वरती आहे. मात्र जो गाव आहे आमदार मकरंद पाटील आणि खासदार नितीनकाका पाटील, की जे नितीनकाका पाटील यांच्याकडं सध्या 3 पदं आहेत, ते स्वतः खासदार आहेत, सरपंच परिषदेचे सातारा जिल्हाध्यक्ष आहेत आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आहेत. त्यांच्याच गावामध्ये, बोपेगावमध्ये मी तुम्हाला आकडेवारी सांगतोय, बोपेगावमध्ये काय झालं असेल सांगा. त्यांच्या स्वतःच्या गावात की त्या गावात 10 मतंसुद्धा विरोधांना जात नाहीत विधानसभेला, असा एक इतिहास आहे. 10 म्हणजे 100 मतांचा साधारणतः आकडे राहत असेल. 381 मतदान पडलं आहे महायुतीला, म्हणजे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना बोपेगावमधून 381 मतदान पडलं आहे आणि महाविकास आघाडीचे तुतारीचे उमेदवार यांना 400 मतदान पडले. म्हणजेच आमदार मकरंद पाटील आणि खासदार नितीनकाका पाटील यांच्याच गावामध्ये ते स्वतः महायुतीला अधिकचं मतदान म्हणजेच महायुती प्लसमध्ये आणू शकले नाहीत त्यांच्या स्वतःच्या गावात. याचा अर्थ काय होतो की महायुतीला मतदान त्यांच्याच गावातील त्यांच्याच घरातील लोकांनी महायुतीला साफ नाकारलेला आहे. अजित पवार यांनी शब्द देऊनसुद्धा 12 दिवस अगोदर महायुतीच्या विरोधात काम त्यांच्याच गावात त्यांच्याच परिसरामध्ये झालं. हा पुरावा सर्वांना काफी आहे. हे विश्लेषण लेट करण्याचं कारण काय की राज्यसभेचं गिफ्ट देऊन हे गिफ्ट जे आहे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या निष्ठेचं फळ आहे की गद्दाराचं गिफ्ट आहे हे खरं तर अजूनही कुणाला सांगता येत नाही. मात्र हा विश्लेषण करण्याचं कारण काय, नितीनकाका पाटील यांना राज्यसभा मिळाली आणि संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये एक सर्वसामान्य लोकांच्या पुढं प्रश्नचिन्ह निर्माण झाला की हे नक्की काय, म्हणजे त्यांचं कर्तृत्व, निष्ठेचं फळ, गद्दारीचं गिफ्ट आहे की काय. मात्र अशा परिस्थितीमध्ये आकडेवारीनुसार जर बघितलं तर महाविकास आघाडीकडून हे महायुतीकडून मदन भोसले असतील, पुरुषोत्तम जाधव, मकरंद पाटील, नितीन काका यांचा गट हा दिसत होता. मात्र दुसरीकडं महाविकास आघाडीकडं डॉक्टर नितीन सावंत, विराज शिंदे काँग्रेसचे आणि शिवसेना शिंदे गट ही मात्र निकराची लढाई देत होता, हे सुद्धा नाकारून चालणार नाही. याचबरोबर भाजपचा निष्ठावंतांचा जो गट आहे तो एक वेगळं काम करतो तिथं, तो सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं काम करत होता. मात्र एकंदरीत हे विश्लेषण करताना नितीन काका यांना मिळाली राज्यसभा हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या निष्ठेचं फळ आहे की महाविकास आघाडीच्या गद्दारीचं गिफ्ट आहे, हा सांगण्याचा विषय होता. एकंदरीतच काय तर नितीनकाका पाटील यांनी आगामी काळात चांगलं काम करावं आणि महायुतीनं दिलेल्या या गिफ्टचा सातारा जिल्ह्याच्या विकासासाठी फायदा करून घ्यावा आणि फायदा करून द्यावा सर्वसामान्य लोकांना सर्वांना, आणि हे एवढंच महत्त्वाचं काम. याचबरोबर आगामी विधानसभेसाठी ज्या विधानसभेच्या जागा आता ज्या 8 जागा सातारा जिल्ह्यात आहेत यासाठी नितीनकाका पाटील काय योगदान देणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आपणास हे विश्लेषण कसं वाटलं, रोखठोक विश्लेषण, हे नक्की कमेंट करून सांगा. पाहत रहा Maharashtra live.